अकोल्यातील डाबकी रोडवर सुरू असलेल्या रस्त्याच्या कामादरम्यान मोठा निष्काळजीपणा आणि चोरीची मालिका समोर आली आहे. जेसीबीच्या खोदकामात दूरसंचार विभागाच्या लाखो रुपयांच्या केबल्स तुटत आहेत, तर चोरटे दिवसाढवळ्या या केबल्स कापून नेत आहेत. अकोला शहरातील डाबकी रोडवर रस्ता बांधकामाचे काम सुरू आहे. मात्र या कामाच्या आडून मोठा अनधिकृत प्रकार चक्क नागरिकांच्या नजरेसमोर घडत असल्याचे पाहायला मिळत आहे. जेसीबीने रस्त्याच्या कडेला खोदकाम करताना दूरसंचार निगमच्या महागड्या केबल्स तुटत आहेत. इतकेच नव्हे तर या तुटलेल्या वायरी काही चोरटे दिवसा ढवळ्या आरी, ब्लेड आणि करवत वापरून कापून नेत आहेत. या प्रकारांमुळे दूरसंचार विभागाला लाखो रुपयांचे नुकसान होत असून इंटरनेट सेवा, फोन लाईन्स वारंवार खंडित होत आहेत. लोकांच्या दैनंदिन कामकाजावर त्याचा परिणाम जाणवतो आहे. नागरिकांच्या मते रस्ता बांधकाम सुरू असताना संबंधित विभागाकडून दूरसंचार लाईन्सची आधी माहिती घेतली गेली नसल्याचे दिसते. सुरक्षेची कोणतीही व्यवस्था नसल्याने चोरट्यांना मोकळे मैदान मिळाले आहे. घटनेबाबत स्थानिकांनी प्रशासनाला अनेकदा कळवले असले तरी अद्याप ठोस कारवाई झालेली नाही. बांधकाम विभाग, पोलीस आणि दूरसंचार विभाग यांनी संयुक्तपणे तातडीने तपास सुरू करून या नुकसानाला आळा घालावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. या सर्व प्रकारामुळे प्रशासनाची निष्क्रियता पुन्हा एकदा उघड झाली आहे.